चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेची गाठी आणि कडुलिंबाचा तुरा. मंगलमय गुढी त्याला भरजरी खण, स्नेहाने साजरं करूया पाडव्याचा सण. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी सोनाली, तुम्ही बघत आहात Marathmoli European. सर्वात प्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी आणि खूप भरभराटीचं जावो आणि आरोग्यदायी जावो. तर आम्ही ह्यावेळेस गुढी उभारणार आहोत युरोपमध्ये. तर दरवर्षी आम्ही घरातच गोडाचे पदार्थ करून खात होतो, पण ह्यावेळेस फर्स्ट टाईम आम्ही गुढी उभारणार आहोत. पण वातावरण खूप पाऊस आहे आज आणि खूप आभाळ आलेला आहे. तर बघूया आता कसं होतं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
सो इथे साखर गाठीची माळ मिळत नाही, त्यामुळं मी घरीच करत आहे. तर इथे मी एक वाटी साखर आणि थोडंसं पाणी आणि एक चमचा तूप टाकून त्याचा पाक तयार करून घेतला. आणि इथे जे आप्पे पात्र आहे त्यालाच मी तूप लावून घेतला आणि त्यात असा दोरा हे करून ठेवला, जशी माळ पाहिजे तशी. तर त्यात मी आता सगळं टाकून घेत आहे, म्हणजे त्या आकाराची छान आपली माळ तयार होईल. तर मी कलरचं न करता व्हाईटच ठेवलं आहे. तर आता हे 15 मिनटं किंवा 1 तास ठेवू शकतो आपण. मी 1 तास ठेवल्यानंतर हे बघू शकता तुम्ही, तूप लावल्यामुळं हे इझिली त्या पात्रातून निघत आहे. तर खूप छान झाले आहे. मी हे फर्स्ट टाईम घरी ट्राय केलं आहे आणि तुम्ही हे बघा किती छान झालेली आहे ही माळ आणि एकदम मस्त झाली आहे. साजूक तुपामुळं थोडासा असा येलोइश कलर आलेला आहे, पण अगदी खूप छान दिसत आहे. बाजारात मिळते तशीच आली आहे. तर चला आता आपण आवरून घेऊया आणि पूजेची तयारी चालू करूया. तर छान गोकुळ आणि मी मस्त तयार झालो आणि गुढी तयार करण्यासाठी घेत आहोत आम्ही. उभारून आनंदाची गुढीदारी, जीवनात येवो रंगत न्यारी. हिंदूचं नववर्ष म्हणजे मराठी लोकांचाही नवीन वर्ष होतं. महाराष्ट्रात मराठी नवीन वर्षाची सुरुवात ही घरोघरी गुढी उभारून करण्यात येते. पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस नवीन वर्षाची सुरुवात असतो. याला महापर्व असंही म्हटलं जातं. मराठी घरांमध्ये गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर गुढी उभारली जाते. या गुढीला विजयाचं प्रतीकही म्हटलं जातं. अंगणात रांगोळी, दारात तोरण आणि घराच्या दारात कुठे बाल्कनीत तर कुठे गच्ची यशाची, विजयाची आणि आपुलकीची गुढी उभारली जाते. गुढी उभारणं म्हणजे त्यासाठी उंच अशी बांबूची काठी, त्यावर रेशमी साडी चाळी कडुलिंब आणि आंब्याची डहाळी, फुलांचा हार आणि साखरेची गाठी, मग त्यावर चांदी किंवा पितळाचा कळस अशी कुठल्याही मांगल्याचं प्रतीक असते. मग तुम्ही कधी विचार केला आहे का, तुमच्या घरी कधी प्रश्न पडला का, गुढी पाडव्याला ही अशी गुढी का उभारली जाते? तर गुढी उभारण्याची सुरुवात ही चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून श्री शालिवाहन राजाने शके गणनेला केली होती. धार्मिक शास्त्रात असा उल्लेख आहे की शालिवाहन राजाने मातीचे सैन्य तयार केले आणि त्यावर पाणी शिंपडून प्राण फेकले. या सैन्याच्या जोरावर त्यांनी शत्रूंचा पराभव केला. या विजयाचं प्रतीक म्हणजे शालिवाहन शके असं नवीन वर्षाची सुरुवात असते. आपल्यामधील या आपल्या आजूबाजूमधील वाईट वृत्तीवर विजय मिळवण्यासाठी गुढीपाडव्याला गुढी उभारली जाते. रामायणानुसार चैत्रशुद्ध प्रतिभेलाच प्रभू रामाने वालीचा वध करून प्रजेला त्याच्या जाचापासून मुक्त केलं होतं. रामाच्या विजयाचं प्रतीक म्हणजे ही विजयाची गुढी उभारण्यात येते. त्यासोबतच या तिथीला प्रभू रामाचा 14 वर्षाचा वनवास संपला होता. म्हणून गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत भारतात आनंदोत्सव साजरी करण्याची पद्धत आहे किंवा परंपरा आहे. तर दुसरीकडे आदिवासी धार्मिक ग्रंथानुसार ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली होती. भगवान विष्णूने मत्स्यरूप धारण करून शंखासुराचा वध केला होता. त्यामुळे ही तिथी म्हणजे भगवान विष्णूचा मत्स्यरूपा जन्मदिवस मानला जातो. त्याशिवाय पाडवो या संस्कृत शब्दाचा मराठीत अपभ्रंश करून त्याचा पाडवा असा शब्द झाला. या शब्दाचा मराठी अर्थ हा चंद्राची कला असा होतो. चैत्रशुद्ध प्रतिभेनंतर चंद्र कलेकलेने वाढतो, म्हणून चैत्रशुद्ध प्रतिभेला चैत्र पाडवा असं म्हटलं जातं. तर आता गुढी उभारून झाली आहे, आपण त्याची पूजा करून घेऊया.
छान अशी गुढी उभारून झाली आहे आणि पूजा पण झाली आहे गुढीची. तर चला आता आपण नैवेद्याची तयारी करून घेऊया. तर आज नैवेद्याला असा पारंपरिक पदार्थ म्हणजे श्रीखंडपुरीचा बेत असणार आहे. तर मी चक्का तयार करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी वेलची, बदाम आणि काजू आणि पिस्ता याचं एकत्रित दळून घेतलं आहे डायरेक्ट मिक्सीमध्ये. ते आता मिक्स करून घेऊया आपण. तुम्ही आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. मी वेलची थोडी मला जास्त आवडते त्यामुळे मी एकत्र दळलं. त्यानंतर आपण टाकणार आहोत साखर. तर इथले दही काही आंबट नसतं जास्त, त्यामुळं मी साखर थोडीच टाकलेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्त मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आता इथे मी दुधामध्ये केसर भिजवून ठेवलेलं होतं ते मी टाकणार आहे. त्याच्याने कलर खूप छान येतो श्रीखंडाला. तर तुम्ही बघू शकता एकदम आपलं केसर कुल्फी असते ना तसा कलर आलेला आहे. ते छान असं मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अगदी कलर चेंज झालेला आहे. त्यामध्ये आता मी पिस्ताचे क्रश करून टाकणार आहे. हे मला खूप आवडतं, ते दिसायला तर छान दिसतंच आणि चव पण छान लागते. तर आता हे तयार झालेलं आहे श्रीखंड. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया आणि बाकीचा स्वयंपाक करून घेऊया.
तर आता पूजा वगैरे पण झाली आहे करून आणि नैवेद्याचं ताट पण रेडी आहे आपलं. तर मी बनवलं आहे वाटाणा बटाट्याची भाजी, हे आहे मस्त असं श्रीखंड, टम्म फुगलेल्या पुऱ्या, हे सलाड आहे, लिंबू आणि पुलाव. तर त्याच हे मी घरच्या देवाला केलं आहे, त्याचबरोबर हे गुढीला केलं आहे मी ताट तयार. तर चला आता नैवेद्य दाखवून घेऊया.
तर अशा रीतीने आम्ही पाडवा सेलिब्रेशन केलं आहे इथे आणि नैवेद्य वगैरे पण दाखवून झालं आहे, खूप छान झालं. तर आता आम्ही जेवण करणार. आणि कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.